रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थी विशेष गणपती गणरायाचे मनाला उत्साह देणारे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजनामध्ये तुम्ही नक्की रंगून जाल. गणेश भजन हे लिहून घ्या. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
उंदरावर बसून आलाया माझा गणपती, उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती, उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. गणपती बसले उंदरावर, मोदक त्याच्या हातावर. गणपती बसले उंदरावर, मोदक ठेवलाय हातावर. शोभून दिसे चांदीच्या मखरात गणपती, शोभून दिसे चांदीच्या मखरात गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती, उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. चला उगारूया चंदन, मन भावे करूया वंदन. चला उगारूया चंदन, मन भावे करूया वंदन. मुकुटाला शोभतात हिरे माणिक आणि मोती, मुकुटाला शोभे हिरे माणिक आणि मोती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती, उंदरावर बसून आला या माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. चला उधळू गुलाल, वाहू जास्वंदी फुल लाल. चला उधळू गुलाल, वाहू जास्वंदी फुल लाल. दुर्वाच्या जुडीचा मान त्याला किती, दुर्वाच्या जुडीचा मान त्याला बाई किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला या माझा गणपती, उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. शंकर पार्वती माता पिता कार्तिक एकमेव भ्राता. शंकर पार्वती माता पिता कार्तिक एकमेव भ्राता. रिद्धी सिद्धीचा गणराया हा विद्यापती. रिद्धी सिद्धीचा गणराया हा विद्यापती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती.